ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ओबीसी समाज बांधव यांच्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना निवेदन. सर्वपक्षीय बैठकीत ओबीसी आरक्षणास धक्का न लावता मराठा समाजास आरक्षण देण्याचा निर्णय घेतला असताना मराठा समाजास ओबीसी मधून आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न चालू आहे. यामुळे धनगर, माळी, तेली, वाणी, शिंपी, नाभिक, रामोशी, परीट, वंजारी, बंजारा, सुतार, साळी, कोळी, सोनार, कोष्टी, जंगम, गुरव, लोहार, मोमीन, कुंभार, कासार, गवळी, वडार, हेळवी, तांबट, विणकर अशा अनेक छोट्या छोट्या समाजावर अन्याय होणार आहे. त्यांचे राजकीय, सामाजिक व शैक्षणिक अस्तित्व समाप्त होण्याचा धोका आहे. आमचा मराठा आरक्षणास विरोध नाही, परंतु त्यांना वेगळ्या प्रकारे आरक्षणाची तरतूद करण्यात यावी. त्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये. आतापर्यंत काका कालेलकर, बी पी मंडल या राष्ट्रीय व आठहून अधिक राज्य मागासवर्गीय आयोगाने मराठा मागास नाहीत असं नमूद केलं आहे. सत्तेचे सर्व अधिकार या वर्गाकडे असताना हे ओबीसीतून आरक्षण मागत आहेत. आजही बारा बलुतेदार व अठरा अलुतेदार अजून विकासाच्या प्रवाहात आले नाहीत. त्यांच्या आरक्षणाचा अधिकार मोठ्या संख्येने असलेल्या व परंपरेपासून सत्तेत असलेल्या प्रस्थापित मराठा समाजाकडे गेला तर ओबीसी समाज सदैव अधिकारापासून वंचित राहील. त्यामुळे ओबीसी समाज बांधव यांच्यावर होत असलेला अन्याय थांबवून मराठा समाजास वेगळ्या प्रकारे आरक्षणाची तरतूद करण्यात यावी अशी मागणी करत ओबीसी बांधवांवर होत असलेल्या अन्यायाबाबत निवेदन देत असताना प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, अमोल गावडे, अविनाश गावडे, दादासो कोळेकर, कैलास काळे, यशवंतराव शेळके, रावसो रानगे, प्रकाश कोरड, विलास अणुसे, मल्हार एडके, सुजित बंडगर, संजय पटकारे, वासुदेव कोकरे, विशाल दाभाडे, महादेव पुजारी, विजय शिंदे, संदीप वडर, संदीप हजारे, सिद्धू दिवटे, नवला रानगे, संदीप झोरे, नामदेव लांबोर, योगेश देवकुळे, दीपक शेळके, अविनाश गायकवाड, अनिकेत सावंत, देवबा हजारे, हर्षवर्धन शिंगाडे, विजय एडगे, ऋषिकेश माने, सीमा झोरे, मेघना गावडे, स्वाती वाघमोडे, संगीता शेळके, योगिता घुले, सारिका पुजारी, संगीता पुजारी, सुजाता नाईक, विद्या लवटे आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी अशगर पेंढारी.